नमस्कार, Shri Ratnamala's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला उपासाचे थालीपीठ बनवून दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला हे साहित्य लागणार आहे. दोन बटाटे घेतलेत मी उकडून, त्याचे काप करून घेतलेले आहे. एक वाटी साबुदाणा भिजवून घेतला आहे. अर्धी वाटी दाण्याचा कूट घेतलेला आहे. एक छोटी वाटी आपल्याला राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं आहे. अर्धी वाटी छोटी शिंगाडा पीठ घ्यायचं आहे आणि तेवढंच केळीचं पीठ घ्यायचं आहे आणि दोन चमचे छोटे जिरं घेतलेलं आहे. तिखट मीठ चवीनुसार आणि कोथिंबीर. आता आपण थालीपीठासाठी भिजवून घेणार आहोत. सुरुवातीला बटाटा घेतला मी, तो कुस्करून घ्यायचा. नंतर साबुदाणा घालून घ्यायचा, दाण्याचा कूट घालून घ्यायचा, हे केळीचं पीठ घालून घ्यायचं, राजगिरा पीठ घालून घ्यायचं आणि शिंगाडा पीठ आणि हे तिखट मीठ, कोथिंबीर. आता मी चांगलं भिजवून घेते. पाणी घालून भिजवून घ्यायचं चांगलं. जिरं घालून घेतलं आपण यात. अख्खं जिरं घातलं ना तर छान चव लागते याची. आता मी पॅनमध्ये थालीपीठ थापून घेणार आहे. आता आपण छान छोटे छोटे थालीपीठ थापून घेणार आहोत. हाताला पाणी लावून. हे बघा, आपले उपवासाचे थालीपीठ तयार झालेले आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.